Good morning. तर रविवारचा दिवस होता, सकाळची झोपच लागत नाही. पटकन उठून देवपूजा करायची, फिश टँकमध्ये माशांना ऑक्सिजन चालू करायचा, खाऊ टाकायचा, माझं हे चालूच होतं. तोपर्यंत हे आमचं पिल्लू उठतं, ते मलाच उठवतं. तो उठला की तो त्याचा तो ए बी सी डी, कुठं कलर खेळ हे चालू करतो, जरा कारणं खेळ. तोपर्यंत त्याला घेऊन दूध पाजायचं राहिलं होतं. तोपर्यंत थोडासा बनाना वगैरे दिला होता माझे कामं आवरेपर्यंत. मग त्याला दूध पाजत बसले. दूध दिलं की त्याच्यानंतर त्याला थोडंसं गोड बोलावं लागतं. त्याला असं वाटतं की किचनवरच बसून दूध प्यायचं असतं त्याला, आणि रोजच्या रोज त्याला जग जिंकल्यासारखं असं वाटतं किचनवर बसून दूध दूध पित असल्यावर. मग त्याला ते थोडंसं गोड बोलून दूध पाजावं लागतं. मग त्याला दूध पाजलं. हे करता करता कधी अकराच्या बारा वाजले. संडे होता ना, त्यामुळं कळतच नाही संडेचा कधी वेळ जातो ते. त्याच्यात मध्ये मला आंघोळ केल्यावर टिकली लावायची राहिली होती, त्यात बसले मेकअपचा बॉक्स घेऊन. माझा मेकअपचा कसला बॉक्स, पण मी आपल्या काही वस्तू अशा आणलेल्या असतात, कधीतरी लागतात ना वापरायला किंवा कधी गौरायांच्या वेळेला उपयोगी पडतात, म्हणून मी ते एक म कोल्हापूरला गेल्यावर कोल्हापुरी साज आणला होता. मला मोठाच घ्यायचा होता, पण मला छोटा मिळाला. ते मी रेणुकाला दाखवत होते. आणि त्याच्याबरोबर आहे ना, पंढरपूरला गेल्यावर एकदा बांगड्या आणलेल्या होत्या, त्या तिला दाखवल्या नव्हत्या, त्या तिला दाखवल्या. आणि परवा आम्ही कोल्हापूरला गेलो होतो ना, तर मागच्या बाजूला इतक्या मार्केटमध्ये इतका छान असे कोल्हापुरी दा दागिने होते, तर तिथं मला तो बकुळ हार मिळाला. ते रेणुकाला ब दाखवायचं लक्षातच नव्हतं, म्हणून मी तिला दाखवत बसले. आज संडे असल्यावर ती जरा फ्री असते, तर तिला जायचं झाला होता आवळा खायचा मूड, कारण मी आज आवळ्याचा ज्यूस बनवला नव्हता, त्यामुळं ती आवळा चिरत बसली. तोपर्यंत हे पिल्लू आमचा सगळा कार्यक्रम बघत असता आदनमधनं. हे करता करता झाले बारा आणि प स्वयंपाकाचा बेत फसला. स्पेशल करायचं असतं ना संडेला, तोपर्यंत आला लेकीचा फोन. तिनं हाय बाय केलं. मग आता बारा वाजले, मला आलं टेन्शन, आता चला पटकन भाकरीच करून टाकूया. चांगला स्वयंपाकाचा बेत होता. आता ही भाकरी बघा किती टम्म फुगल्या. पण मला लग्नाच्या आधी ना भाकरी घ्या करायची मनावरच कधी घ्यायची नाही, अक्काच करायची सगळा स कामं माझ्या वाट्याची. मग त्यामुळं आमची आई काय म्हणायची, खायला पुढं, झोपायला मधी आणि कामाला मागं. आणि हे करता करता गप्पा गोष्टी करत जे होतं ते भाकरी घेवड्याची भाजी केली. दिवस असा गेला. मग संध्याकाळ वाटलं चला मठात जाऊन यावं. विरेनला घेतला, मठात गेले. तसं त्याला मला रोज ग्राउंडलाच खेळायला न्यायचा असतो, पण त्याला पाहिजे होते ग्रेप्स. ग्रेप्स शोधले तर ते मिळालेच नाही. तिथं त्याला सांगितलं नमस्कार कर, पण त्याला ग्रेप्सच्या नादात सुधरत नव्हतं नमस्कार करायला, म्हणून त्याला ओरडून सांगितलं. मग बाजूला एक विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर होतं, तिथं गेलो, भजन वगैरे चाललं होतं. मग तो असा दिवस संपवला छान.